दादानो, पावसाळ्यामध्ये सरासरी शेळ्याला संडास लागते बरं का. ह्याचे दोन प्रकार आहेत. एक तर काय होतंय, कोवळा चारा खाल्ल्यानंतर एक संडास लागते एक बरं का. आणि दुसरा प्रकार जर विषाणूनी जर त्याच्यामध्ये जर प्रवेश केला तिच्या शरीरामध्ये तर दोन. तर तुम्हाला पहिलं सांगतो, जर समजा चाऱ्यानं जर संडास लागली तर ह्याचं काय करायचं सांगतो, प्रथम उपचार सांगतो तुम्हाला बरं का. समजा संडास लागली आणि तुमच्याकडं कुठलाच काहीच औषध नाही, काही नाही, काही नाही, आणि संडासाचा जर रंग हिरवा असेल, संडासचा रंग हिरवा आहे तर समजायचं त्याला चाऱ्यामुळं संडास लागली बरं का. एकच काम करायचं, जास्त कुठल्या भानगडीत जास्त पडायचं नाही. सुरुवातीला फक्त एक चिमूटभर सोडा, त्या शेळी असेल, पिल्लू असेल किंवा काय मोठं बकरी असेल त्याला तुम्ही देऊ शकताय बरं का. चिमूटभर सोडा आणि त्यानं जर तुम्हाला वाटलं की ह्यानं फरक पडत नाही, काहीच करू नका बरं का. एक अर्धा खडू घ्या, जो आपला शाळेमध्ये शिकवायचा खडू असतोय का नाही, तो फक्त अर्धा घ्यायचा आणि त्या खडूमध्ये जास्तीत जास्त एक 5 ते 10 रुपयाचा आपण पानाला जो कात टाकतो का नाही, हा कातमध्ये टाकायचा आणि तेवढाच त्याच्यामध्ये डिंक टाकायचा. मग लिंबाचा असेल लिंबाचा, बाबळीचा असेल बाबळीचा, जो उपलब्ध आहे तो डिंक. आणि ते काय करायचं, ते मिश्रण एकदम बारीक वाटायचं, बारीक वाटायचं मिश्रण. आणि बारीक वाटल्यानंतर ते त्या पिल्लाला, पिल्लू असेल तर थोडं काय करा, समजा त्याच्यातलं अर्ध मिश्रण 2 टाईम पाजा, दिवसातून 2 वेळा. आणि शेळी असेल ना, तेवढं मिश्रण त्याला पूर्ण जरी तुम्ही पाजलं, सकाळी तेवढंच पाजायचं, संध्याकाळी वाटलं तुम्हाला पाजा वाटतं तेवढंच पाजा. एवढं जर 2 ते 3 दिवस जर तुम्ही केलं ना, तुमच्या शेळ्याची कसलीही संडास असू द्या, कसलीही, पण हिरवी बरं का. आता दुसरी संडास असल्यानंतर त्याला थोडा वेगळा इलाज आहे, तो इलाज नाही. पण समजा हिरवी असेल तुमच्याकडे, हिरव्या चाऱ्यानं कोवळ्या चाऱ्यानं जर संडास लागलेली असेल, 100 आणि 100% सांगतो ह्यानं ही संडास क्लिअर राहते मंडळी. अजिबात बाकीचा जास्त करायची गरज नाही. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.